आमचे आध्यात्मिक गुरु हबाप तुकाराम बाबा महाराज आपणास उदंड आयुष्याच्या अनंत शुभेच्छा. शुभेच्छुक मानवमित्र संघटना, जत तालुका. आमचे आध्यात्मिक गुरु हबाप तुकाराम बाबा महाराज आपणास उदंड आयुष्याच्या अनंत शुभेच्छा. शुभेच्छुक बाबा प्रेमी संक, गोंधळेवाडी, जत तालुका. बातमी शिराळामधून. मोरणा धरणाच्या काठावर धरणातील पाणीसाठा कमी झाल्याने मगरीचे मोरणा नदी काठावरील परिसरामध्ये दर्शन होत आहे. परिसरातील अ, शेतकरी बांधवांमधून मात्र भीतीचे वातावरण पसरले आहे. मोरणा धरणाच्या काठावर पाणी कमी झाल्याने पाण्यातून मगरी ह्या इतरत्र वावरत असल्याने या ठिकाणच्या शेतकऱ्यांमधून मात्र भीतीचे वातावरण पसरले आहे आणि या मगरींचा बंदोबस्त करावा अशी मागणी सुद्धा करण्यात आली आहे.